डिसेंबरमध्ये राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं जानेवारीत पालकमंत्री जाहीर झाले त्यानंतर फेब्रुवारीच्या पहिल्याच हो आठवड्यात भारतीय जनता पक्षानं संपर्कमंत्र्यांची यादी जाहीर केली विशेष म्हणजे भाजपानं केवळ सतरा जिल्ह्यांसाठी संपर्कमंत्री जाहीर केले या सगळ्या जिल्ह्यांमध्ये शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसचे पालकमंत्री आहेत मित्रपक्षांचे पालकमंत्री असलेल्या जिल्ह्यांमध्ये संपर्कमंत्री देत भाजपानं कुरघोडीचा प्रयत्न केला त्यानंतर आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी भाजपा राष्ट्रवादीचे पालकमंत्री असलेल्या जिल्ह्यांसाठी संपर्कमंत्र्यांची घोषणा केली या मंत्र्यांची यादी प्रसिद्ध करण्यात आली पालघरचे पालकमंत्री असलेले गणेश नाईक ठाण्यात अधिक सक्रिय असतात शिंदेनी पालघरच्या संपर्क मंत्रिपदासाठी प्रताप सरनाईक यांची निवड केली आहे तुमचे नाईक तर असा थेट मुकाबला यामुळे आता सुरू यांच्याकडे परिवहन मंत्रालयाची जबाबदारी आहे दोन हजार आठमध्ये मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिवसेनेत गेलेले सरनाईक दोन हजार नऊ पासून सलग चार वेळेला विधानसभेवर निवडून गेलेत ते ठाण्यातील मोठे व्यावसायिक आहेत विविध क्षेत्रात त्यांचा वावर आहे त्यांचा व्यावसायिक साम्राज्य फार मोठं आहे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत असताना सरनाईक यांना मंत्रिपद मिळालं नव्हतं शिंदे यांच्या बंडात ते आधीपासूनच सहभागी झाले होते शिंदे आणि सरनाईक दोघेही ठाण्यातून निवडून येतात था ठाण्यात नाईक यांना सक्रिय करून शिंदेंच्या वर्चस्वाला धक्का देण्याची भाजपाची रणनीती आहे त्याला प्रत्युत्तर म्हणून आता शिंदेने सरनाईक यांना पालघरमध्ये सक्रिय करत मोठा धाव टाकला आहे